नमस्कार, SHARADA's KITCHENमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जिभेची चव वाढवणारा, ताटाची शोभा वाढवणारा, सगळ्यांनाच आवडणारा झणझणीत असा बेसन पीठ टाकून केलेला thecha recipe कशी करायची हे बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी दीड ग्लास पाणी टाकून घेतलं आहे कढईमध्ये. पाणी छान असं खळखळ उकळलेलं आहे. त्यामध्ये आपण मिरच्या टाकून घेऊया. मी मिरच्या पंधरा ते वीस मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या आहे आणि नाकेसुद्धा शिजायला टाकले आहे. आता आपण खळखळत्या पाण्यामध्ये पाच मिनिटं मिरच्या शिजून घेऊया, म्हणजे छान अशा मऊ होतात मिरच्या. ह्या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा ठेचा कसा होतो. तर अगदी चविष्ट हा ठेचा होतो, नेहमीच्या ठेच्यापेक्षा वेगळा ठेचा होतो. आता आपण पाच मिनिटं खळखळत्या पाण्यामध्ये मिरच्या उकळून घेतलेल्या आहे. बघू शकता किती छान अशा मऊ झालेल्या आहे मिरच्या आणि कलर पण चेंज झालेला आहे मिरच्यांचा. आता आपण चाळणीमध्ये निथळायला ठेवूया मिरच्या. मिरच्या निथळता आहे तोपर्यंत आपण खलबत्त्यामध्ये लसूण ठेचून घेणार आहोत. मी दहा ते पंधरा लसणाच्या कड्या घेतलेल्या आहे. लसणामुळे छान अशी चव येते या ठेच्याला, म्हणून जास्त लसूण घ्यायचा आणि अशा प्रकारे ठेचून घ्यायच्या. आता त्याच खलबत्त्यामध्ये आपण मिरच्यासुद्धा ठेचून घेणार आहोत. मी सगळ्या मिरच्यांचे नाके काढून घेते आहे. बघा, आपण सगळ्या मिरच्यांचे नाके काढून झालेले आहे. ह्या मिरच्या मऊ असल्यामुळे लवकर ठेचल्या जातात, बिया पण उडत नाही. बघू शकता किती छान असा ठेचा होतो आणि लवकर मऊ झालेल्या आहे मिरच्या. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. जास्त बारीक करायचा नाही, अशाच प्रकारे जाडसर ठेवायचा, म्हणजे खायला छान लागतो. आता मी कढई तापायला ठेवली होती, कढई तापली आहे. त्यामध्ये आपण दोन पळी तेल टाकून घेऊया. तेल जास्त टाकायचं म्हणजे ठेचा पण छान लागतो खायला आणि जास्त दिवस पण टिकतो. बघा, आपलं तेल तापलं आहे. त्यामध्ये आपण पाव चमचा जिरं टाकून घेऊया. जिरं छान असं तडतडलं की त्यामध्ये थोडासा हिंग टाकायचा. तुम्हाला नाही टाकला तरी चालेल, टाकायचा नसेल तर नाही टाकायचा. मी थोडासा टाकून घेतला आहे, चव छान येते ते हिंगामुळे. आणि लसूण टाकून घ्यायचा. मंद आचेवर लसूण छान असा भाजायचा, कच्चापणा जातो तोपर्यंत लसूण भाजून घ्यायचा, म्हणजे छान चव येते ठेच्याला. आता त्यामध्ये आपण पाव चमचा धना पावडर टाकून घेऊया आणि पाव चमचा हळद टाकून घेऊया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे तेलामध्ये छान असं खमंग भाजलं जाते धना पावडर आणि लसूण.
त्यामध्ये आपण दोन चमचे बेसन पीठ टाकून घेऊया. पोहे खायचे दोन चमचे बेसन पीठ घेतलं आहे आणि मंद आचेवर खमंग बेसन पीठ भाजून घ्यायचं, म्हणजे बेसन पिठातला कच्चापणा निघून जातो. ब्राऊन कलर येईपर्यंत बेसन पीठ भाजायचं, म्हणजे छान असं भाजलं जाते. जास्त जळू द्यायचं नाही, मंद आचेवरच भाजायचं आहे. बघा छान असा कलर आलेला आहे बेसन पिठाला. बघू शकता तुम्ही किती छान असं ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण त्यामध्ये जे ठेचलेल्या मिरच्या आहे ते टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं एकजीव असं होईपर्यंत. हे बेसन पीठ किती पातळ असं दिसते आहे आणि आपण मिरच्या टाकल्यामुळे बघा किती छान असं कोरडं होते आहे, बघू शकता. त्या ठेच्यामध्ये आपण आता अर्धा लिंबाचा रस पण टाकूया, म्हणजे छान अशी आंबट तिखट चव येते ठेच्याला आणि वेगळाच लागतो खायला. बघू शकता किती छान असा ठेचा दिसतो आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि मिक्स करायचं. तुम्ही पण अशा प्रकारे ठेचा नक्की ट्राय करून बघा. हा ठेचा जर तुम्ही एक वेळा केला तर तुम्हाला आठवड्यातून दोन वेळा तुमची करण्याची इच्छा होईल, इतका छान असा ठेचा होतो. बेसन पीठ टाकून केलेला ठेचा बघू शकता आपला ठेचा छान असा भाजला गेलेला आहे. त्यामध्ये आपण भरभरून कोथिंबीर टाकायचा. कोथिंबीरमुळे दिसायला पण छान ठेचा दिसतो आणि खायला पण चविष्ट असा ठेचा लागतो. मंद आचेवरच ठेचा करायचा म्हणजे व्यवस्थित असा भाजला जातो. बघा आपला ठेचा झालेला आहे. आपण आता त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहोत. शेंगदाणे भाजून घेतले आहे मी आणि मग जाडसर असं कुटून घेतलं आहे खलबत्त्यामध्येच. खलबत्त्यामध्ये जर कुटून घेतलं तर त्याची वेगळीच चव लागते, म्हणून खलबत्त्यामध्ये ठेचलेल्या ठेच्याची छान वेगळीच चव येते. तीन चमचे शेंगदाणा कूट टाकून मग व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपला ठेचा किती छान असा दिसतो आहे. दिसायला इतका छान दिसतो आहे तर खायला किती चविष्ट असेल. तुम्हाला जर अशी रेसिपी करायची असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नेहमीच्या ठेच्यापेक्षा वेगळ्या प्रकारे हा ठेचा होतो. तुम्हाला जर ठेच्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.